मैत्रिणी, आज आपला छान बेत आहे तो म्हणजे बघा आता मी काय बनवणार आहे त्यासाठी सामान पण इथे रेडी करून ठेवलेलं आहे. तर एक बटाटा आहे, एक कांदा आहे, एक हिरवी मिरची, त्यानंतर एक टोमॅटो, दोन चार हिरव्या मिरच्या कट केल्या आणि कोथिंबीर, सगळं सामान कट करून इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे बघा छानपैकी पीठ भिजलेलं आहे. तर हे पीठ कसलं आहे तर आपण इडलीसाठी मैत्रीण जे पीठ करतो ना, डाळ आणि तांदूळ, तर ते वाटण करून मी इथे तयार केलेलं आहे. आणि ह्या सामानापासून आपण छानपैकी हे एकत्र ह्या भाज्या सगळ्या घालून आता मस्तपैकी इडली बनवणार इथं. आता मी सगळं सामान आता ह्या टोपामध्ये एकत्र मिक्स करून घेते. बघा जे काय आपण कट केलेलं आहे ते एकत्र करायचं आहे सगळं आणि त्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे भिजलेलं आपलं इडलीचं पीठ. तर हे बघा मैत्रिणी, आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहे ते आणि एकत्र मिक्स करून छानपैकी आज इडलीचा बेत करणार आहे. तर मी मस्तपैकी आता पीठ मिक्स केलेलं आहे, यामध्ये आता मीठ टाकून घेतलं मैत्रिणी. तर बघा असं छानपैकी आता आपलं बॅटर झालेलं आहे. तर आता इडलीचे मी पात्र घेतलेले आहे ते भांडं. तर बघा थोडंसं आपलं असं ब्रशनी तेल लावून घेते. तर सगळ्या भांड्यांना असं छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. आता एक एका याच्यामध्ये आपण आता हे बॅटर भरून घेणार आहे मैत्रीण. तर ह्या इडल्या एकदम पौष्टिक असतात आणि छान सगळ्या भाज्याही खाल्ल्या जातात. तर अशा पद्धतीने मैत्रीण ही इडली करून बघा, एकदम छान होती. तर बघा असं मस्तपैकी मी हे भरून घेतलेलं आहे. इकडे आपला गॅसवरती कुकरही तापायला ठेवलेलं आहे पाणी. तर चला आता याच्यामध्ये आपण असं एक एक थाळी ठेवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी थाळी ठेवलेली. तर चला आता मी पुढची दुसरी थाळी मैत्रीण ही भरून घेते. तर अशा पद्धतीने मैत्रीण मी दोन तीन थाळ्या लावून घेतलेल्या आहे. आता झाकण लावून घेते कुकरला आणि चार पाच मिनिटांमध्ये आपला कुकर होणार आहे. बघूया कशा होतात आपल्या इडल्या. इकडे आपला कुकर झालेला आहे, थंडही पडल्या ते इडल्या आणि आता मी काढून घेते मैत्रिणी. बघा अशा मस्तपैकी छान आपली इडली बनलेली आहे. एकदम झटकापट याच्यामध्ये इडली होती आणि नाश्त्यासाठी अगदी पौष्टिक. तर बघा मैत्रिणींनो, तर मी घेतलेला आहे टोमॅटो सॉस आणि आपली इडली. तर छानपैकी आपला आजचा बेत आहे. तर बघा झटपट होणारा नाश्ता आहे. तर कशी वाटली आपली इडली सांगा सगळ्यांनी.